Solapur जिल्ह्यातील राजकारण सध्या दोन पाटलांच्या वादात ढवळून निघालंय. राष्ट्रवादीचे माजी आमदार पण सध्या भाजपात असलेले राजन पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यात सध्या छत्तीसचा आकडा आहे. एकेकाळी गुरु आणि शिष्य असं नातं असणाऱ्या या दोघात आता विस्तवही जात नाही अशी स्थिती आहे. त्यात अनगर नगरपंचायत निवडणुकीने यांच्या राजकीय वैरात तेल टाकण्याचं काम केलंय. अनगर नगरपंचायत निवडणुकीत उज्वलाथिटे यांचा अर्ज बाद करत अनगरमध्ये आपणच पाटील असल्याचं सिद्ध केलं आहे. तर उमेश पाटील यांनी बाळाराजे पाटील यांच्यावर आरोप करत पंडित क्षीरसागर खुनाची खपली काढली आहे. त्यामुळे दोन पाटलांमध्ये हा नेमका वाद काय आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Mohol तालुक्याच्या राजकारणात माजी आमदार राजन पाटील यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील या दोघांचं नाव कायम चर्चेत राहतं. राजन पाटील हे अनगरचे तर उमेश पाटील हे मोहोळ तालुक्याच्या नरखेडचे रहिवासी आहेत. निवडणूक कुठलीही असली तरी या दोघा पाटलांचा वाद प्रतिवाद कायम पाहायला मिळतो. या नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका देखील या त्याला अपवाद ठरलेल्या नाहीयेत. या निवडणुकीमुळे अनगर गाव राजकीय दृष्ट्या राज्यभर चर्चेत सुद्धा आलं, कारण भाजपचे सर्व सतरा उमेदवार बिनविरोध निवडून आले. एवढंच नाही तर राष्ट्रवादीच्या उज्वलाथिटे यांचा नगर अध्यक्ष पदासाठीचा अर्ज बाद ठरल्यामुळे राजन पाटील यांच्या सुनबाई बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या. नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यामुळे उमेश पाटील आणि राष्ट्रवादीसाठी हा मोठा धक्का आहे. खरं तर मोहोळ हा कालपर्यंत राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, पण अजित दादांनी उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्ष केल्यामुळे मागील चार दशके मोहोळ तालुक्यावर पकड असणारे राजन पाटील कमालीचे नाराज झालेत. त्यातूनच त्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतलाय. पण आपल्या भोवती राजकारण फिरवत ठेवणारे राजन पाटील कोण हे आपण आता जाणून घेऊया. राजन पाटील हे शेतकरी कामगार पक्षाचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले आमदार लोकनेते बाबुराव अण्णा पाटील अनगरकर यांचे ते चिरंजीव आहेत. राजन पाटील यांची राजकीय कारकीर्द अनगर ग्रामपंचायतीच्या बिनविरोध निवडलेल्या सरपंच पदापासून सुरू झाली. त्यानंतर ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अनगर गटातून बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य झाले आणि जिल्हा परिषदेतही महत्त्वपूर्ण कामगिरी केली. शिवाय सहकार क्षेत्रातही राजन पाटील यांनी आपली छाप पाडली आहे. एकीकडे साखर कारखाना कर्जात असताना लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखाना अल्पावधीत कमी खर्चात आणि कोणतंही कर्ज न ठेवता उभारून त्यांनी कर्जमुक्त आदर्श कारखान्याचं मॉडेल साकारलं होतं. त्याचबरोबर राजन पाटील यांनी सलग तीन वेळा मोहोळ वैराग मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून येत हॅट्रिक सुद्धा केली होती. पण दोन हजार नऊ साली मोहोळ मतदारसंघ राखीव झाल्यामुळे त्यांची पुन्हा आमदार होण्याची इच्छा अपुरी राहिली. पण दोन हजार नऊ साली लक्ष्मण ढोबळे, दोन हजार चौदा साली रमेश कदम आणि दोन हजार एकोणीस साली यशवंत माने यांना विजयी करण्यात पाटील यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. राष्ट्रवादीला आपण मोहोळमध्ये दिलेला उमेदवार निवडून येणार याची खात्री फक्त राजन पाटील यांच्यामुळे असायची. यातील कदम आणि ढोबळे यांनी राजन पाटील यांना आव्हान देत निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आलं नाही. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुका त्याला अपवाद ठरल्या. याला कारणीभूत ठरले ते अनगरचे अप्पर तहसील कार्यालय. यामध्ये उमेश पाटील यांचं योगदान मोठं होतं.
उमेश पाटील हे एकेकाळी राजन पाटील यांचे समर्थक होते, पण त्यानंतर वर्चस्ववादातून दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीआधी तत्कालीन आमदार यशवंत माने यांनी जाहीर कार्यक्रमात उमेश पाटील यांची तक्रार केली होती. त्यावेळी तटकरे यांनी पक्षात बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असा इशारा सुद्धा दिला होता. गाडीखाली चालणाऱ्या कुत्र्याची उपमा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेश पाटील यांना नाव न घेता दिली होती. त्यामुळे दुखावलेल्या उमेश पाटील यांनी अजितदादांची साथ सोडली. उमेश पाटील यांनी त्यावेळी अनगर अप्पर तहसील कार्यालयावरून तत्कालीन आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यशवंत माने यांचा पराभव करण्याचा पण घेतला होता. त्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे यांच्यासाठी आपली ताकद पणाला लावली होती. त्यात त्यांना मोहोळमधील सर्व पक्षीय नेत्यांचीही साथ मिळाली होती आणि या सर्व कारणांमुळे राजू खरे हे अवघ्या पंधरा दिवसात आमदार म्हणून निवडून आणत राजन पाटील यांचं वर्चस्व मोडीत काढलं होतं. त्यामुळे त्यांचे संबंध फारच दुरावले. पण अजित पवार यांनी उमेश पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचं अध्यक्षपद दिल्यामुळे राजन पाटील नाराज झाले. त्यामुळे त्यांचे पुत्र अजिंक्य राणा पाटील यांनी गाडीखालचं कुत्रं अजितदादांनी गाडीत घेतलं अशी टीका केली होती. त्याला बैलगाडीखाली कुत्रं नव्हतं तर वाघ होता हे निकालातून दिसून आलं आहे, अशी छपराक उमेश पाटलांनी अजिंक्य राणांना लगावली होती. राष्ट्रवादीत उमेश पाटील यांचे महत्त्व वाढत असल्यामुळे राजन पाटील अस्वस्थ होणं स्वाभाविक होतं. त्यामुळे त्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला होता. यावेळी त्यांनी आपली नाराजी बोलून सुद्धा दाखवली होती. ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडण्यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी आमची कोणतीही चर्चा झाली नव्हती, पण सहा महिन्यांपूर्वी किंवा वर्षभरापासून सोलापूर जिल्हा आणि मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बेशिस्तपणा आलाय. जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुसूत्रता नाही, हे पक्षाला हानिकारक ठरू शकतं, हे आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना वेळोवेळी सांगितलं होतं. राजन पाटील हे भाजपात दाखल झाल्यानंतर लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे आपले चार ते पाच दशकांचं वर्चस्व सिद्ध करण्याची जबाबदारी राजन पाटील यांच्यावर होती. त्याप्रमाणे सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून सुद्धा आले, पण नगराध्यक्ष पदासाठी मात्र अजित पवार गटाच्या उज्वलाथिटे यांनी अर्ज भरला होता. तर राजन पाटील यांनी या पदासाठी आपल्या सुनबाईला मैदानात उतरवलं होतं. त्यामुळे राजन पाटील हे आपली सगळी ताकद लावणार हे निश्चित होतं. त्यातूनच उज्वलाथिटे यांनी राजन पाटील यांच्यावर आपल्याला अनगरमध्ये गुंड येऊ देत नाही असा आरोप केला होता. तर पहाटे अनगर गाठत उमेदवारी अर्ज भरला होता, पण तोही सही नसल्याचं कारण देत बाद करण्यात आला. पण या सर्व प्रकारामुळे उज्वलाथिटे कोण असा प्रश्न विचारला जाऊ लागला. तर उज्ज्वला महादेव थिटे या मूळच्या सोलापूर शहरातील रहिवासी. दोन हजार साली अनगरच्या महादेव थिटे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. उज्ज्वला आणि महादेव यांना जयवंत हा मुलगा झाला. दोन हजार वीस साली महादेव थिटे यांचं कोरोना आणि कावीळ झाल्याने निधन झालं. जवळपास तेवीस वर्ष अनगरमध्ये राहिल्यानंतर राजन पाटील आणि उज्वलाथिटे यांच्या कुटुंबियांचे कोणतेही वाद नव्हते. मात्र दोन हजार तेवीस साली पहिल्यांदा राजन पाटील यांच्या कुटुंबियांसोबत वाद झाल्याने थिटे यांनी सांगितलं.
त्यांच्या दाव्यानुसार एकवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी गावात शिवजयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत त्यांचा मुलगा जयवंत याला काही तरुणांनी खांद्यावर उचलून घेतलं. त्यावरून वाद झाले आणि जयवंतला मारहाण झाली. प्रकरण पोलिसात गेलं आणि जयवंत थिटेवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हाही नोंद झाला होता. हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी आपण राजन पाटील यांची माफी देखील मागितल्याचा दावा उज्वलाथिटे यांनी केला होता. मात्र त्यांच्या समर्थकांकडून सातत्याने त्रास देणं सुरूच राहिल्याने एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस साली त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यामुळे वाद आणखीनच चिघळला. घरावर दगडफेक होऊ लागली आणि जीवितास धोका सुद्धा निर्माण झाल्याने आपण गाव सोडलं असा दावा उज्वलाथिटे यांनी केला होता. तसंच आता या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतला आहे. उमेश पाटील यांनीही यावरून राजन पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. अनगरकर पाटलांचा हा पळपुटेपणा पुन्हा सिद्ध झालाय. लोकशाही पद्धतीने मतदान घेऊन पाठिंबा सिद्ध करण्याची संधी गमावली. उज्वलाथिटे यांच्यावर मोठा अन्याय झाला. कितीही मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते हे सिद्ध झालं. अर्ज छाननीत बाद करून तुम्हीच जिंकला असला तरी लोकमतात उज्वलाथिटे जिंकल्या. उज्वलाथिटे खऱ्या मर्दानी आहेत तर अनगरकर पाटील हे पळपुटे आहेत असं उमेश पाटील यांनी म्हटलं होतं. मोहोळमध्ये दोन हजार सात साली शिवसेनेचे तालुका प्रमुख पंडित देशमुख यांचा खून झाला होता. यात बाळाराजे पाटील हे मुख्य आरोपी होते. त्यावेळी मोहोळमध्ये दंगल झाली होती आणि पोलीस ठाण्यालाही आग लावण्यात आली होती. पण पुढे याच प्रकरणावरून त्यांची निर्दोष मुक्तता झाली. तसेच दोन हजार चौदा मध्ये माढ्यामध्ये शिवसेना युवा सेना प्रमुख महेश देशमुख यांच्यावरील हल्ल्या प्रकरणात बाळाराजेंचं नाव पुढे आलं होतं. याही प्रकरणात बाळाराजे आणि त्यांचे बंधू अजिंक्य राणा पाटलांवर गुन्हा दाखल झाला होता. याचा संदर्भ घेत उमेश पाटील यांनी बाळाराजे पाटील यांच्यावर खुनाचा आरोप केला होता. दरम्यान एका भाषणात खुद्द राजन पाटील यांनी वयाच्या सतराव्या वर्षी तीनशे दोन ची कलम भोगणारी आमची पोरं आहेत असं वक्तव्य सुद्धा केलं होतं. तसेच लग्न न करता पाटलांच्या मुलाला पोरं होतात असंही विधान त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यावेळी त्यांच्यावर जोरदार टीका सुद्धा करण्यात आली होती. अनगर नगर परिषदेचे मैदान मारल्यानंतर राजन पाटील यांचे पुत्र विक्रांत उर्फ बाळाराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चॅलेंज केलं होतं. अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाद करायचा नाही अशा शब्दात खुद्द विक्रांत पाटील यांनी चॅलेंज दिलं होतं. त्यांच्या या आव्हानाची जिल्ह्यात सर्वाधिक चर्चा होताना दिसत आहे. राष्ट्रवादीच्या छत्रछायेखाली पाटलांनी आपले साम्राज्य वाढवलं, पण त्याच राष्ट्रवादीच्या पवारांना आव्हान दिल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे राजन पाटील यांनी माफी मागत वाद थांबवण्याचा प्रयत्न केला. आमच्या गावामध्ये कधीही निवडणूक झाली नाही, यावेळी ती झाली त्यात तरुण मुलं उत्साहात असतात. हा उत्साह तरुणांनी साजरा करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आमच्या मुलानं जिथं जे काही वक्तव्य केलं मी त्याचं समर्थन करणार नाही. राजकारणाच्या दृष्टीने तो लहान आहे. आज जरी मी मोठ्या पवार साहेबांपासून अजितदादांपासून दूर गेलो असलो तरी त्यासाठी अजितदादा कारणीभूत आहेत असं मी समजणार नाही.
त्याला अनेक कारण आहेत, तरी सुद्धा मी त्यांचं नेतृत्व मान्य केलं होतं. आतापर्यंत जे वैभव उभं करण्यात आलंय त्यात मोठ्या साहेबांचा, अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मुलाच्या तोंडातून नकळत उत्साहात भावनेत जे काही शब्द आले ते व्हायला नको होतं. त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशः आणि पवार परिवाराची मी अंतःकरणपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. मोठ्या साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. अनगर नगर परिषदेचे पडसाद यापुढेही उमटत राहणार आहे, पण अनगरमधील बिनविरोध निवडणूक लोकशाहीसाठी मारक होती का? दोन पाटलांच्या वादात मोहोळचा विकासाचा प्रश्न कसा मार्गी लागणार? आणि महत्वाचं म्हणजे RajanPatil यांच्या माफीनाम्यानंतर अजित पवार काय भूमिका घेणार याची उत्तरं पुढील काळात भेटतीलच. पण तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.